400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी अशा प्रकारचा माल झालेला आहे. माऊली, व्हेरायटी कोणती? किती गोण्या आणल्या दादा आज?
10.
जास्तीत जास्त आणि कमीत कमी भाव सांगू शकता का?
हो.
काय झाले आज?
8, 9, 10 रुपये.
आणि कमीत कमी हलके माल अजून?
1, 2 रुपये.
<laughs> धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
नरूळ मेदर, कळवण.
तालुका धन्यवाद दादा. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 800 रुपये क्विंटल वीर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 800 रुपये क्विंटल, बारीक साईज माल पाहू शकता. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. कोबी ही गेलेली आहे 1000 रुपये क्विंटल. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारची कोबी गेलेली आहे. माल पाहू शकता. अशा प्रकारची जाड साईज माल पाहू शकता मित्रांनो. 700 रुपये क्विंटल गेलेला आहे माल. मोठा माल पाहू शकता, 700 रुपये क्विंटल. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. 1900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट 1900 रुपये क्विंटल बीट अशा प्रकारचा माल झालेला आहे. माऊली नमस्कार. आज बीटाची काय लेवल झाली, कुठून कुठपर्यंत?
बिटा 1000 रुपयापासून तर 1700, 1800, 1400, खाली 1400 जास्त.
अच्छा, सरासरी 1700पर्यंत निघाले ना?
वल्ले पोते आणते लोक, ऐकते नाही हो.
एक 1900 गेलं ना? नमस्कार. ओके.
जे वाळेल पोते ना त्यांचे 1900 गेले आणि जे वल्ले पोते त्यांच्यावाले 14.
हां, अच्छा. हां हां, आहे का? 1800.
बाबाचे कोरडे पोते होते आमचे.
बाबा.
मानुरीवाले ऐकतीच नाही हो, नुसतं पाणी वचीत राहते, सारखा पाणी वचीत राहते.
<laughs> चला,
त्यानं ते पाहिजे पाहिल्यावर कळन ना. तेव्हा इकडे पा, तेव्हा पोतं पा किती वल्ले.
धन्यवाद दादा.
कस काय मालिक सांगा.
हां, माल कसा पाहिजे? चांगलाच भाव जाण्यासाठी.
माल कोरडा माल असला तर इकडं व्यापारी नेट
सुकलेला माल पाहिजेत ना?
सुकलेले माल पाहिजे.
धन्यवाद दादा. 2400 रुपये क्विंटल खोबरं माल. अशा प्रकारचं अद्रक पाहू शकता मित्रांनो. 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारची खोबरं माल अद्रक पाहू शकता. 2400 रुपये क्विंटल. 3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुकडा माल 3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
कोणी लेबल उचल कोणी कोणी शेतकरी?
3300 रुपये क्विंटल. 63, 6300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 6300 रुपये क्विंटल अद्रक अशा प्रकारचा माल पाहू शकता. 63, 6300 रुपये क्विंटल.
7.5 रुपये, 7.5, 75 रुपये.
7500
7,500
क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ज्ञानेश्वर.
हा भाऊ, बोला ना. 7.5.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तुमची आहे का?
हो.
काय भाव गेली?
75 रुपये किलो.
किलो? <laughs> धन्यवाद. 7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 8000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर अद्रक गेलेले 8000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 8000 रुपये क्विंटल अद्रक.
4.5.
5100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता. 5100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कुरमुरा माल. सेठ तुमचा आहे का? घ्या शिवून.
हिरवा आहे ना, हा 5000 गेला.
हां.
लेबल.
हां, दाखवा ना. किती माल आणला माऊली आज?
आज चार पोते, एक 3000 गेला हलका माल.
अच्छा, आणि चांगला माल?
5000 गेला.
5000 रुपये क्विंटल वालपापडी. दादा, आपलं गाव?
कातरगाव, कुरडगाव, कुरडगाव, निफाडजवळ.
तालु निफाडमध्ये. धन्यवाद दादा. 5000 रुपये क्विंटल असं.
चॅनल कोणता?
Hello market Nashik.
बघत राहतो बरं का, अपडेट घेत असतो.
<laughs> धन्यवाद दादा. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वालपापडी. कोणती व्हेरायटी होईल? एक मिनिट. 3200 गेली का? नाव माहिती आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
गौरी, गौरी.
गौरी आहे का? चांगली गेली. 3200 रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी. अशा प्रकारची मिरची पाहू शकता. धन्यवाद काका. तुमची काय भाव गेली मिरची?
3300.
कोणती व्हेरायटी?
गौरी, गौरी.
गौरी ही का?
हा.
3300. धन्यवाद दादा.
37 बघू एकदा.
होतात परवडत.
3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3700 रुपये क्विंटल. याचं लेबल कुठं टाकलं शिवा? 4600 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. 4600 रुपये क्विंटल. 4600 रुपये क्विंटल. 4600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मिरची. हा आपला काय भाव गेला? 4000 का?
4000 रुपये.
सेट कुठले, गाव कोणतं आपलं?
पाटपिंपरी.
तालुका सिन्नर.
हा, सिन्नर.
धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता घेवडा. आणि हा गेलेला आहे 5000 रुपये क्विंटल. हा याच्यावरती भाव जाईल असं वाटतं.
तो नाही आज नेला.
हा 5000 गेला ना? तुमचं गाव कोणतं?
कोराटे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. 6500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
62.5, 63, 63.5, तीन जण दोन कोटे, 63, 63.25, 63.55, 63.55, 63.55, निसार एक.
6500 रुपये क्विंटल. माऊली, वटाणा काय भाव गेला आज? 71.
71 का?
वटाणा अशा प्रकारचा माल पाहू शकता वटाणा मित्रांनो. दादा, हा
तो 81 गेला.
81 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? 9.5. धन्यवाद दादा.
84, 85, 86, 87, 88, दोन वेळा 8800.
चला.